Babdya, काय मांजर आहेस तू, मांजर. मग उठून सुटून गवतच खायचं म्हणते. आता गोळ्या खायच्या विसरून जाशील ना तू एका दिवशी. Babdya, काय अवघडच झालंय सर. सकाळ संध्याकाळ गवत खाते. बरं, तो उलटी पण करत नाही माहिती आहे का? काय माय मेळ झालाय काय कळ ना. काय हो Babdya, ए हिरो बाब्या, अरे राजा तू ऐक ना, तू मांजर आहेस पिल्या. ए ए तू मांजर आहेस बाळा, कळलं? हो मांजर आहेस तू. तू शिगळीसारखं आणि ह्याच्यासारखं जर सस्यासारखं जर गवत खायला लागले अवघड आहे की रे बाळा. अ हिरो Babdya, काय झालं काय? बरं गवत खाल्लं ना तर उलटी पण करत नाही. पोटात जर दुखत असेल मांजराचे तर उलटी करत गवत खाऊन. हे उलटी करत नाही, काहीच करत नाही. Babya, Babdya ऐक जरा. ए हिरो ऐक ना. ते बघ ते बघ ते बघ, भांडणच करते. गोळ्या खाण्यासाठी गोळ्या कमी आणि ते गवतच जास्त खायला लागले आता. काय ऐकच जरा, एवढा केविलवाणी आवाज काढतो ना Babdya, वाईट वाटतं मग. हो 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल देतो. काय बाबा हे अवघडच खेळ झालाय हो सध्या. ते बघ आहे का, दररोज असतं का? गोळ्या खायच्या टाकून गवत खात बसते आता काय बोलावं. धर अक्कच खाऊन टाकतंय. मी नको, थांब की गाय तर किती झाली, घे खाऊन एकदा सारे. धर.
नीट नीट खा, नीट खा, हेच खा. ए हिरो, दररोज असतं हे. आता ठीक आहे, एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, तीनदा ठीक आहे, चारदा ठीक आहे. हे आता हे चांगलं शिळीसारखं त्या सशासारखंच खायला लागलं आहे कंटिन्यू. <laughs> काय आवड झाली लागली का काय, गोळ्या खायचं विसरले का काय कळेनाच मला आता हे. बाबड्या, गोळ्या का तुझ्यावरचं मी खाऊ? कुशाल गवत खाते. काय नाही खा, का तुझ्यासाठीच लावले, खा आता. दुसऱ्या कसं खाते. ससा, पांढरा ससाच आहे दुसरा हा. इकडे इकडे थांब जरा, खा इकडून. हां हां, खा. चल लावून टाकतो सकाळी सकाळी आता लगेच. हो, कसं खाते बघितलं का? काय करावं आणि काय नाही, अवघड आहे सर. लागला डोकं लावलाय दुसरीकडे. हे का, हे धर. धर. शाबास. हां, तरी एकदाच खा. खाली जायचं परत आपल्याला. धर के गुलाब आहे ते. नाही त्याला फुलं नाही आले अजून, ते आलेले कट केले आता ते. धर एक, एवढं खा, एवढं खा जर. अरे खा राजा एवढं. काय करावं आणि काय याचं अवघड आहे सर. चल चल घरात. दुसरे लावून टाकावं लागेल आता. हरळी पण आहे ना, हरळी लावायची पण आता 2-3 दिवस नाही. चल चल बाळा, चला पाटील, चला चला. झालं झालं का? झालं असलं चला. हे हे आत्ताच हे केलंय मी. एवढे खा, एवढे खा. ए ए ओ हो हिरो बाबडे, अय खोडील काय का नाही तिथं ते गोंडा हलवीत बसतोय जाऊन. बाबडे, ह्याला इकडं ठेवी ना मी आत. चल जाऊन, मी जातो आत ठेवतो तुला. बाबडे काय करतोय रे हा? सरक. चल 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 चल, आज आज चल, आज चल, आज चल.